पोरग झाले.
अरे बाबा, मोठं पोरग म्हणजे आता शाळेत जाण्यासारखं झाले.
मग असं म्हण की का पोरग मोठं झाले का मोठं पोरग झाले काहीच कळना मला.
तुला कसं कळणार आता? तू भंगार गोळा करणारा माणूस, तुला तुला काय कळणार सांग बर.
बरोबर आहे. बरं म्हातारा बरं आहे, म्हातारी बरी आहे, ताई तांडा दादा
म्हातारा बरं आहे, म्हातारी पण बरी आहे, ताई पण बरी आहे. पैसे लय खिशात गोळा झाले तर काय मला वाटायला ते.
दादा बरं आहे का?
सकाळी हिसाबच करायचा आहे त्याचा, कोणी कोणाला दिले तर ते पैसे.
हा होय.
हा असू दे.
नेमकं काय तुला करंट फिरंट लागला होता का?
का
नाही कडे अशी केस बाजारल्याची वरची उभा राहिलेली
ती नवीन फॅशन आली.
असं आहे काय?
हा बोल बाबा.
बरं काय तर असू दे मित्रा, लय दिसानं गाठ पडली, एकदम बरं आहे म्हण की तुझं.
हा एकदम व्यवस्थित आहे.
गावात नसतोय का आता?
हे
हा कुठं असतोय?
गाव सोडून दिलं, अजिबात गावात राहायचं नाही.
हा तरी म्हणलं लागा तुळजापूरच्या बाहेर तिकडं बघून घेऊन बसल्या तिथं तुझा
तुळजापूरच्या कडाला बघून घेऊन बसायला काय भिकारी आहे वैरे मी?
तोंडावर तर दिसायला लागलाय.
तोंडावर भिकारी दिसतोय काय?
मग ती भिकारी लोकांची केस इचरत नसते ती, कुठं झोपीत न उठली तशी झोपी असते.
केस विचारल्यावर कशाला भेट देते? बघ की, तुला काही कळतंय का नाही?
म्हणजे कुठं असतो या?
मुंबईला असतो, मुंबईला.
मुंबईला.
हा मुंबईला असतो.
हा हायला गावात बिड्या हुडकून वडतोय, मुंबईला असतोय म्हणून सांगतोय.
पण खरं का खरं कशाला सांगतोय गावात बिड्या हुडकून ओढतोय मग?
मुंबईला काय करतोय रे मग?
मुंबईलाच गेलो बाबा.
मुंबईला काय करतो?
अरे काय झालं माहितीये का, माझ्या आणि माझ्या बायकोची झाली भांडणं.
हा हे तुझी बायको लय पुळचट लागा, सारखंच भांडणं करतीय.
आहे का माझी बायको आहे का तुझी आहे? सरळच पुळचट आहे म्हणायला लागला.
तसं नव सारखंच भांडणं करती रे,
हा मग भांडणं करते म्हण की का पुळचट आहे सरळच म्हणायला लागलास काय?
भांडणं सारखंच करती आपली बायको.
आणि हो लागा पण तुला काय? हा
म्हणजे आपुलकी आपली माझी आपुलकी पण हा
नाही नाही आपुलकीपणा आहे. एखादा जर पाहुणा आपल्या घरी आला तर त्याला आपण काय सांगतोय?
आपुलकीपणानं माझी, माझा, माझी
ही शेती, ही बंगला, ही गाडी, ही बाप.
बांगारला काय की तुला सगळा बाप
आपुलकीपणा काय जळला काय तुझा?
फिरून फिरून असतो काय मग असा?
मग म्हणलं की आपली बायको काय मी जत्रात लग्न केलंय
मला काय माहित, आई तर तिकडे सारखं सौंदतीला होती की.
मग सौंदतीत तिथं काय जास्त माणसं येते का?
बरं अशी दे अशी दे.
हा?
मुंबईला असतोय काय?
अरे माझ्या आणि माझ्या बायकोची भांडणं झाली.
हा खरं म्हणतोय काय?
हा म्हणली कारभारी उठताय, आंघोळ करताय आणि नाश्ता करून पारावर जाऊन बसताय.
पारवर बसताय?
पारावर ना म्हणजे जुन्या पद्धतीनं पार म्हणजे हा कट्ट्यावर.
हा हा मारुतीच्या देवळावर कट्ट्याला हा पहारावरती म्हणजे नजर ठेवण्यात त्याला पहारा म्हणायचं.
हा गावातल्या पारावर जाऊन बसताय, तिथं डाववाल्याच्या शेजारी बसताय, त्यांची तंबाखू घेताय तिथंच मारताय तिथं.
हा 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 बर बर बर. हाय कुत्रा आलं बघ देव.
तुझा वास आला काय की त्याला?
तुझ्या दिसतंय बघ.
हा माझ्यासारखंच काळ आहे पण तुझा शोध काढतय.
हा, हा, हा.
बर म्हणले तिथली तंबाखू घेताय, तिथंच मारताय, तिथंच पिचकाऱ्या मारताय.
हा तिथंच पिचकाऱ्या मारताय.
काम धंद्याचं तुम्हाला काही नॉलेज नाही.
बरोबर आहे की हे?
हा लेकरं बाळ झाले त्यांना कसं सांभाळायचं आपण?
हा लेकराला बाळ झाले ती.
बोलून तर सुधारणार तर सुधरून तर बोल.
मग आता तोच म्हणलास की.
अरे लेकरं बाळ.
हा हा म्हणजे लहान.
हा म्हणले तुम्ही आज घरात राहायचं नाही.
हा बरोबर आहे बरोबर आहे. हा घर हे बायसाला सवय असते.
हा बायकोनं भांडण काढलं.
नवऱ्यानं काय नाही आणून दिलं, नवऱ्यासंग काय तर भांडणं करायची. नाही म्हणलं नवरा बायकोचा संसार कसा वळखायचा माहित आहे का?
हा कसा
कधी पण घरात जायचं, भांडी चापचायची.
घरात जायचं का?
भांडी जर चपटी नसली नवरा बायको लय सुखी येते म्हणायचं.
हा काय भांडे हा बर बर
आणि भांडी जर चपटी असली दररोजच भांडणं करते ती म्हणायचं.
म्हणजे दररोज रामायण चालू आहे म्हणायचं इथं.
बायासांना सवय असती कढई घ्यायची की आपटायची, ताट घ्यायचं की आपटायचं.
नाही नाही तुझ्या घरचं सांगू नको, प्रत्येकाच्या घरी तसं नसतं या.
हा नसते. बर
मग काय झालं माहितीये का?
हा
मी पण विचार केला, म्हणले बायको येऊ नको घराकडे, म्हणले या आपण गडी आहे का गडगो आहे?
बरोबर आहे की. हा गड्या काय म्हणला
अरे म्हणजे गडी आहे का काय
तुला माहित नाही?
मला माहित नाही का? म्हणजे बायकोला मी म्हणलो रे, म्हणलं आता पैसा गोळा केल्याशिवाय घराकडे तोंड दाखवायचंच नाही.
तसं नाही. हा म्हणजे असं. हा बरोबर आहे. पैसे गोळा करायचं.
हा.
बर कुठनं?
अरे म्हणजे काम धंदा करून नाही ते तुला तुला सवयच आहे अशी भीक मागायची.
हा म्हणजे बिझनेस काय तर करून.
आता मागतच होता पण गाण्यातनं मागत होता.
अरे प्रत्येक जण भिकारीच असतो पण प्रत्येक
सगळ्याला कळलंय, सगळ्याला कळलंय तू मागत करीत आहे. हात करून दाखवू नको.
हा बर
मग काय केलं माहितीये का? उठलो, घेतली पिशवी आणि निघालो मुंबईच्या दिशेने.
पिशवी घेतली, पिशवी घेऊन
हा आता काय करायचं,
पिशवी घेऊन मुंबईला निघाला.
मुंबईला निघालो.
बर
कसं बस मुंबई गाठली.
हा
मग काय तर काम धंदा
बरोबर आहे. रेल्वेने गेला असेल संडाच्या डब्यात बसून टीशी बिशी पकडायला बिगर तिकटाचा म्हणून
ए काय काय म्हणलास?
रेल्वेत गेला असेल मुंबईला. कसा बसा गेला म्हणजे आम्हाला कळलं.
अरे बाबा ह्याला त्याला हात करायचो आपलं कसं तर चार पाच किलोमीटर पुढे जायचो.
असं आहे काय? म्हणजे चालत गेला होता, चालत गाडीवर बसून चालत.
हा हा कसं आपलं घडल तसं घडल.
बर मुंबईला मुंबईला गेला.
मुंबईला गेलो, गेल्या गेल्या भंगारचा धंदा चालू केला.
हा
अरे मुंबईमध्ये
तुला दीर तुला धीरूभाई अंबानी का टाटा बिर्लानं तुला वीस पैसे दिले होते बिझनेस चालू करायला.
तुला माहित नाही, मुंबई पुण्यामध्ये भंगाराला लय मार्केट आहे.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
अरे करोडपती झाले ते.
हा बरोबर आहे.
हा
तुझ्यासारख्या रोडपतीला धरून
करोडपतीला करून मी मी काय रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतोय काय?
मग आता तसं ना तू रोडवरच भांगार गोळा करून त्यावरती करोडपती झाली असतील.
हा मग काय झालं माहितीये का?
हा मुंबईमध्ये गेला लय बर.
गेलो मुंबईमध्ये, भंगारचा धंदा करायला लागलो. असं दोन तीन वर्ष झालं, एक पैसा पैसा कमवला.
हा त्या भांगारावर.
हो, भंगारच्या धंद्यावर पैसा कमवला.
हा बर,
आता म्हणायचं करायचं काय?
करायचं काय?
तेवढ्यात मुंबई सिटीमध्ये जमिनी काय निघली.
मुंबई सिटी जमिनी कायला
हा सिटीतच नेमकी जमिनी काय निघली, पाच एकर.
आयो.
हा आईला म्हणलं पैसा ठेवून काय करायचंय सिटीतली,
हा आयला सिटी शहरामध्ये हा काय जागा भेटत नाही, पाच एकर भेटली म्हणजे काय थोडं झालं काय?
साधी गोष्ट आहे का?
बरोबर आहे.
मी पण फाकड्यानं पैसे दिलं आणि जमीन विकत घेतली.
हा मुंबईमध्ये बर, आपल्याला हा काय जागा भेटत नाही पण पाच एकर जमीन.
मुंबईमध्ये पाच एकर जमीन घेतली. त्या दिवशी पळात होत की बंगलं बघत.
बरोबर आहे. हा
हा मग काय झालं माहितीये का?
बर,
पाच एकर जमीन विकत घेतली, पण सिटीत करायचं काय त्या जमिनीचं?
पाच एकर जमीन घेतली, सिटी शहरामध्ये ठेवून काय करायचं?
आता तिथं काय पाण्याची सोय असते का?
तिथं कुजण्यापेक्षा आपलं.
हा लेकरा बाळाला हानीच लावते ती, पाणी नसते म्हणून तुम्ही कराय, मग करायचं काय?
हा बरोबर आहे की. हा
मग मी पण आखली नवशान.
तुला डोकं आहे की, म्हणजे तसं ना अक्कल आहे तुला.
मग काय बिगर, हा मग आखली नवशान, खांद्यावरचा टावेल काढला.
हा बर, होता काय टावेल?
मग काय असा बिगर टावेलाच हिंडतोय.
हा म्हणजे मुंबईमध्ये मोठ्याच्या मोठं समुद्र आहे म्हणल्यावर असं फिरायचं म्हणलं की अंगाला घाम येतो, टावेल ठेवावा लागतो.
आता बघा नाही काय बघार गोळा करायची ती टावेलाची सवय लागलेली.
हा ते असं टाकायची.
हा मग काढला टावेल हातारला,
बर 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 बर. हा तिथं समोर.
तिथंच हातारला दुसरीच्या जमिनीपाशी.
हा बर.
माझी पाचच्या पाच एकर जमीन गोळा केली आणि टावेलात बांधली.
ह्याच्या आईच्या बिंबीत गणपती.
बांधली जमीन, हो टावेलात बांधली.
पाच एकर जमीन टावेला तुझ्या बापानं बांधली होती का?
हो
उगा ह्याचा ऐकून घेतो. बर, पाच एकर जमीन टावेलाच बांधली.
आणि आता न्यायची कशी?
हा
उचलली आणि खांद्यावर टाकली.
पाच एकर जमीन
पाचच्या पाच एकर अशी खांद्यावर टाकली जमीन टावेलात बांधून,
तुझ्या बापानं टाकली होती का ह्याच्या? बर बर, पाठीवर टाकली.
आणि निघालो की गावाच्या दिशेने परत.
हा इकडे माघारी
माघारी म्हणलं आता गावाकडे गेलं पाहिजे.
गावाकडे गेलं पाहिजे.
गावात आलो, घराच्या कडेला सोडला टावेल.
हा टावेल सोडला
पाचच्या पाच एकर घराच्या कडेला जमीन हाताळली.
संडासच्या बाजूला.
आहे का सारखं सांग.
अरे ती बाथरूम आता नवीन दिली नाही का सरकारनं?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आता काय सरकारी नियम आलाय, प्रत्येकाला घरोघरी बाथरूम बांधून द्यायला लागली ती.
हो हो, काय म्हणणं आहे?
सरकारचं काय म्हणणं आहे, कुठे बी जागा पण घरात हागा, म्हणजे बाथरूम असल्यामुळं.
बरोबर आहे. आपलं आपलं कुठं गेलं नाही पाहिजे जेवलेलं.
हा
बर,
पाच एकर जमीन हातरली.
असं घराच्या कडेला पाचच्या पाच एकर जमीन हातरली.
हा
आता म्हणलं काय तर ह्याच्यात पिकवलं पाहिजे.
काय तर पिकवलं पाहिजे, सांगून उराव दे.
काय सांगायचंय तुला, पाण्याची कमी पडते म्हणून आंघोळीचं पाणी त्या यात सोडलं.
हा पाच एकर वावरात.
हा उठलं उठलं की आंघोळ करायचो.
बर, ऊस लाव, ऊस लावला.
झोपलं की आंघोळ करायचो.
मग त्या पाच एकरात ऊस लावला चिल्ला का त्या आंघोळीच्या जीवावर?
अरे नाही, पहिल्या वर्षी कांदा केलं, फेल गेलं.
हा हा साबण लय लावत होता काय की?
हा साबणानं नवा शॅम्पून झालं रे, कांदा जळलं पाच.
बर बर बर. हा असं आहे काय? बर.
हा आता कांद्यात भाव आला नाही, टमाटी लावली.
आला नाही. हा
हा टमाट्याला पण भाव आला नाही. आता करायचं काय?
लगा तुझं लगा. बर.
नशीबच फुटकं रे.
नशीब फुटक तुझं.
म्हणलं आता पैसा पाणी तर सगळा जवळचा संपलाय.
हा
आता मुंबईवरनं पैसा आणलेला, जमिनीला पैसा गेलेला, पैसा तर संपला, आता करायचं काय?
खर्च केला, हा करायचं काय?
मग बसलो आपला दोन तीन वर्ष पडातच जमीन.
म्हणजे पडाक ठेवली जमीन.
लगा शाळेतनं मोर्चा निघाला की बारक्या लेकरांचा मोर्चा.
काय काय निघला? अरे ती फेरी असते ना नाही का?
अरे मी खेळ आम्हाला काय काय गेलंय, मी खेड्यातला माणूस.
बारकी लेकराचा मोर्चा असतो काय? आणि सिटीमध्ये काय करत होता?
अरे तिकडे भंगारचा धंदा टाकला होता.
बर.
मग शाळेची पोरं जेती वरडायची, झाडे लावा झाडे जगवा.
हा झाडे लावा झाडे जगवा.
आईला म्हणलं हे काय तर स्कीम नवीन काढली काही सरकारनं.
बरोबर आहे बरोबर आहे.
मी पण विचार केला, हा तुझ्यासारख्याला एक जणाला विचारलं, आईला म्हणलं काय म्हणते ती पोरं ही झाडं लावा झाडं जगवा, ही काय भानगड आहे?
आकली ना हुशार माझ्यासारख्याला. हा हा
मग ती म्हणली जो कोण झाडं लावल त्याला पारितोषिक म्हणजे बक्षीस बक्षीस.
जो कोणी झाडं लावल पारितोषिक का? हा पालकाची भाजी पारितोषिक म्हणावं का पारितोषिक नाही काय?
अरे खेड्यातला माणूस मला काय येतंय का? नाही, एवढा सुशिक्षित नाही आम्ही. हा मग काय झालं माहितीये का?
बर. हा
आईला म्हणलो बक्षीस आहे म्हणल्यावर काय तर आपण पाच एकरात केलं पाहिजे.
केलं पाहिजे केलं पाहिजे.
गेलो नर्सरीत, नर्सरीत
कुठं? नर्सरीत
गेलो माझी इंडिका गाडी घेऊन नर्सरीत.
कागदात काढली असेल.
काय काय खेळण्याचा धंदा आहे होईल
तसं ना मग तू झाकलेला असतो त्याच्यावरती कागद मोठा.
नाही नाही उन्हातच आहे, मला काय राहायला घर नाही तू काय.
असं आहे काय? बर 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 बर.
मग काय केलं माहितीये का?
हा
जाऊन झाड आणली.
झाड आणली, पाच पन्नास झाडं आणली.
हा बंद पडलंय बघा.
झाडं किती आणली नेमकी?
हा पाच एकरात झाडं लावल तेवढे झाडे घेऊन आलो.
हॅलो. म्हणजे गाड्यावर गाड्या गाड्यावर गाड्या गाड्यावर गाड्या बोलवायच्या.
आर
पाच एकरात झाडं लावली,
एवढी एवढी सुद्धा जागा ठेवली नाही, झाडच लावली सगळे.
सगळी झाडं लावून टाकली.
पाचच्या पाच एकरात झाडं लावली.
बर.
दोन तीन वर्ष झालं, झाड पाच पाच सहा दहा दहा फुटाची झाली.
दोन तीन वर्ष झालं. हे आता मग काय लागा तुला शंभर टक्के पारितोषिक भेटणार,
शंभर टक्के म्हणजे काय अडचणच नाही.
काहीच वाद नाही.
अरे मग नेमकं काय झालं माहितीये का?
हा
तलाठी चालला होता माझ्या शेताकुंड.
कोण चालला होता?
तलाठी
तिकडे फिरतोय काय?
अरे जाता जाता रस्त्या कडेलाच माझ्या घर तिथं जमीन.
हा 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 हा.
मला म्हणलं लगा सूशांत तू झाडं लावलेली चांगली आली ती, असं कर मी निरूप देतो वर ग्रामसेवकला हे सगळं कळवतो.
सूशांत चांगली आली ती. हा बीडीओ ला बोलवलं असेल.
कशाला
बीडीओ बीडीओ नव
काय मला कळत
बीडी वाचतो बीडी.
आ बिडू बिडू तालुक्याच्या ठिकाणी असतो या.
हा,
मग त्याला फोन केला.
त्याला फोन केला,
तेवढ्यात मला फोन आला, म्हणले सूशांत कुठं जाऊ नका, आम्ही तुमची झाडं बघण्यासाठी गावात येईल.
आम्ही गावात या लागला. बरोबर आहे बरोबर आहे. आता मोठं पारितोषिक भेटणार आहे म्हणल्यावर काय अडचण
आयला म्हणलं आता आपल्याला काय तर बक्षीस मिळणार.
मिळणार.
काय लागा आली की गावातला सरपंच आला, पोलीस पाटील आला, तलाठी आला, ग्रामसेवक आला, पार सगळीच्या सगळे आली.
हा,
प्रत्येक झाडापाशी मला उभा करायची, फोटो काढायची.
म्हणजे झाडं मोठी झालेली बघून त्या झाडापाशी तुला उभा करायचं, फोटो काढायचं.
हा, माझ्या जीवाला बरं वाटलं.
लगा प्रत्येक झाडापाशी फोटो म्हणजे काय तुझा काय लगा कमी बारका सत्कार झाला असेल वय.
मग काय फोटो काढलं, नेलं घेणे तालुक्याच्या दिशेला.
हा, फोटो काढलं तुला तालुक्याला नेलं.
मला नाही फोटो नेलं तालुक्याकडे.
बर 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 फोटो नेलं.
आणि असं एक दोन तीन तास झालं, ते फोटो बघितलं आणि पाच पन्नास पोलीस गाड्या पाठवल्या.
हा हा, Y Y Y Y Y Y करीत आली असतील
पाच पन्नास गाड्या आल्या.
तुला प्रोटेक्शन. आता पाच एकरात झाडं लावली ती म्हणल्यावर काय अडचण आहे?
आता म्हणलं काय तर भानगड झाली काय की.
हा
एक हवालदार उतरला आणि मला म्हणला सूशांत तुम्हीच का?
बर, सूशांत तुम्हीच का वजनात म्हणला असेल.
म्हणलं हो. अरे येडा कशा ना.
पाच एकरात झाडाचा मालक आहे, आता काय कमी पारितोषिक भेटणार आहे काय?
हा हे लय आयला म्हणलं थांबा साहेब म्हणलं.
हा,
अंगावरची घाण कपडे काढले,
अंगावर म्हणजे शेतात.
म्हणजे झाडाला पाणी देत होतो.
बरोबर आहे बरोबर आहे.
अंगावरची घाण कपडे काढले आणि
आणि मळकी घातली,
मळकी घालत
आपलं चांगली घातली.
चांगली घातली.
हा
आणि म्हणलं काय बोला साहेब.
बोला साहेब.
साहेब म्हणला चल म्हणला, आणि गच्चीला धरलं आणि गाडीत बसलो.
म्हणजे आदरानं गच्चीला धरलं, म्हणजे आदर सत्कार करून आणि गाडीत बसवलं.
असं गच्चीला धरून आधार सत्कार असतोय होय.
मग आता तूच म्हणला की गाडीत बसवलं.
गाडीत बसवलं आणि नेलं पोलीस स्टेशनला.
हा हा,
लय मारलं, लय मारलं.
एवढं नको कुत्री गाडी झाली, लोकांची लेकरं उठतील.
नाही कुत्री रडत.
कुत्र कुत्र इवळल्यावर इवळा लागलाय.
अरे बाबा लय मारलं पोलिसांनी मला.
तुला नाही मारलं
अंग दुखायला लागलंय सगळं.
लका. पाच एकर झाडं लावली, पारितोषिक भेटायचं तुला पोलिसांनी मारलं. नेमकं सुशांत झाडं नेमकी कशाची लावली होती?
हो गांजाची लावली होती.
गांजाची लावली होती. बरं तुला वावरात फाशी दिली नाही साहेबानं. गांजाची झाड तू सत्कार करायचा वरे आलाय का?
तुला काय खरं वाटायलंय काय?
हा नको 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 राहू दे, मला वाटत तरी.
काल कार्यक्रम झोपलो होतो रे.
ए बरं तसाच पालता पालता बरं झाला, बरा तोंड वासून गेला नाही.
बघ तुझं कसं काय चाललंय?
हे माझं एकदम ठीक आहे.
बर कुठं असतोय काय तुझं काय पत्ताच नाही.
हा माझं एकदम व्यवस्थित आहे. मी गावातच असतो या, मी गाव सोडून कुठे गेलो नाही.
गावात काय करतोय? नाही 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 मला गावातलं बातमी कळली होती, तू गावात फिरायला लागला की लोक दरवाजा लावून घेते ते म्हण.
का रे? हा हा, काय मी चोरटा बिरटा रे?
तुला कोंबडी दिसली की पळवतोय म्हण लोकांचं खरवड. बरं असू दे, कसं काय तुझं?
हे माझं एकदम ठीक आहे.
का?
माझी काही अडचण नाही, मी व्यवस्थित आहे.
मग काय उद्योग पाणी, धंदा पाणी?
माझा वय आता काय नाही, समजा बंद केले, निवांत बसलेला असतोय, घरीच असतोय.
हा, घरीच असतोय का? नाही, घरी असला म्हणजे बरं असतंय.
बरं सूशांत, एक काम कर की, तुला देवा धर्माची काय गाणी फिनी जमते ती का?
हो, कस देवाची नाही, तुझी तूच म्हण देवाची, मला काय गाण्यात येत नाही ती.
जमत नाही ती. आपण झालो एकाला दोघं, आपला ती तिसरा दोस्त, त्याला आवाज दे, ती परशा परशा हा
बर, कोण रे? कुणाला? कधी मेला? ए, कधी आला?
त्याला आवाज दे.